शाळेमध्ये जाऊन तुम्ही जर लफडे करत असाल, अफेअर करत असाल, तुमचं वय अठरा वर्षापेक्षा कमी असेल तर त्या मुलांना आता जेल होऊ शकते अशा प्रकारची भीती आलेली आहे आणि अशा घटना घडलेल्या आहेत. नमस्कार, मी Advocate Akshay Wagh. आपण आज एका पोक्सो ॲक्ट अंतर्गत येणाऱ्या केसेस सगळ्या ब बघणार आहोत. काय घडतं किंवा कशा प्रकारे त्या केसेस लादल्या जातात, केल्या जातात किंवा दाखल केल्या जातात. तर आता काही दिवसांपूर्वी एक घटना घडलेली आहे ज्यामध्ये एक चौदा वर्षाची मुलगी होती आणि पंधरा वर्षाचा मुलगा होता. ते एकाच क्लासमध्ये होते, एकमेकांच्या ओळखीचे सुद्धा होते, हे घरच्यांनाही माहिती आहे आणि घरच्यांना माहीत होतं म्हणून ते रोज सोबत येत जात होते. आणि असं असतानाच एक दिवस त्या मुलीच्या पोटात दुखायला लागलं. दवाखान्यात नेल्यावर कळालं की तिचा सहा महिन्याचा गर्भ राहिलेला आहे. आणि असं माहीत पडल्यानंतर केस दाखल करण्यात आल्या, तपास यंत्रणा सगळ्या जागृत झाल्या, हिस्ट्री काढण्यात आली, कसं कुठे काय झालं. तर त्यावेळेस त्या मुलीनं सांगितलं की त्याच्यासोबत येणाऱ्या मुलाचे त्यासोबत संबंध आहे. बरं, हे दोघंही अल्पवयीनच, अठरा वयाच्या खालचेच होते, तरीसुद्धा त्या मुलाला अटक करण्यात आली. अटक करून त्या आता ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्ट अंतर्गत, म्हणजे जो आपला पोक्सो कायदा आहे त्यानंतर अंतर्गत आता त्याच्यावर शिक्षा होईल, त्याच्यावरती कारवाई होणार आहे. काही दिवसापूर्वीच, मला वाटतं काही महिन्यांपूर्वी मध्य प्रदेशमध्ये सुद्धा अशीच घटना घडली होती, ज्यामध्ये चौदा वर्षाची मुलगी आणि पंधरा वर्षाचा मुलगा होता. आणि त्या परिस्थितीत अशीच सेम घटना घडल्यानंतर त्या मुलाला अटक करण्यात आली. ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्ट अंतर्गत त्याला कैद करण्यात आली ज्युव्हेनाईल त्या जेलमध्ये आणि त्याला तिथं ठेवण्यात आलं त्या बालसुधारगृहात आणि त्याच्यावर आता ती केस चालूच राहणार आहे. हा त्याच्या जीवनावर आता जीवनभरासाठीचा कलंक लागलेला आहे. त्यामुळं शाळेत जाताना येताना आपले मुलं काय करतात याच्यावर पालकांनी लक्ष ठेवणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे जेवढं त्यांचा अभ्यासावर लक्ष ठेवणं. बरेच वेळा असं होतं की हे कायदे कधी कधी चुकीचे आहेत का हे सुद्धा वाटायला लागतं. आता जर विचार इथेच केला तर त्या दोघांमध्ये एका वर्षाचं अंतर असेल, जास्तीत जास्त सात आठ महिने किंवा एक वर्षाचं, दोघांची बुद्धिमत्ता सारखा वयाची. पण अशा प्रॅक्टिसेसमध्ये त्या मुलीला पीडिता म्हटलं जातं आणि त्या मुलाला आरोपी ठरवण्यात येतं. बरं, हे जर सहमतीने सुद्धा झालेलं असणार तरी जर त्या मुलीला तेवढी जर म्हणजे तिची मानसिक पातळी नसेल की तिचा होकार दर्शवणे किंवा संमती दर्शवणे, तर त्या मुलाची सुद्धा नसू शकते, कारण ते एक समवयीन असतील. पण कायद्यांमध्ये असे बदल केलेले नाहीत. प्रत्येक वेळी कायदा हा पुरुषाला दोषी मानत आलेला आहे आणि पुरुषाला त्याच्यात दोषारोपण केलं जातं. बरं, अशा केसेसमध्ये पोस्कोमध्येही पोक्सो जो ॲक्ट आहे हा भयंकर स्ट्रिक्ट ॲक्ट आहे. याच्यामध्ये जर एखाद्या अल्पवयीन मुलीने जर तुमच्यावरती आरोप केले तर तुम्हाला बेल मिळणं फार कठीण जातं. बेल मिळायला सुद्धा तुम्हाला कित्येक वर्ष लागतात आणि ते तुम्हाला स्वतःला सिद्ध करावं लागतं की मी असं काही केलेलं नाही, ते जेलच्या आतमध्ये राहून. ही किती निंदनीय बाब आहे. खरं तर पहिले तर ती वयाची सीमा बघत नाही. वयाची सीमा बघितल्यावरही तुम्ही अशा काहीतरी गोष्टी असतात की त्याला सिद्ध स्वतःच करावं लागतं. आणि कितीतरी म्हणजे जेलमध्ये जे आ आरोपी आहेत पो पोक्सोमधले, हे कितीतरी केसेस खोट्या आहेत असं सिद्ध झालेलं आहे, तरीसुद्धा कायद्यांमध्ये अजूनसुद्धा बदल झाले नाही.
कित्येक आदिवासीचे पाडे असतात, आदिवासी पाड्यांमध्ये लहान वयात लग्न होतात आणि लहान वयात लग्न झाल्यानंतर त्यांना लहान वयातच लग्न लावून दिली जातात आणि लग्न लावून दिल्यानंतर काही सामाजिक कार्यकर्त्यांनी त्याच्यावर केस केलेले आहेत की लहान वयात लग्न केले. बरेच वेळा असं झालेलं आहे की मुलगी त्याच्या लहान लेकरासोबत बाहेर असते आणि पती आतमध्ये जेलमध्ये असतो आणि हे केसला खर्च लावत असतात त्याला बाहेर सोडवण्यासाठी. एवढी निंदनीय बाब आहे. मला वाटतं जर लग्नाच्या बाबतीत हे कुठंतरी घाणेरडाच प्रकार आहे, पण ज्या आदिवासी परंपरा आहेत त्या त्यांच्या कुठंतरी त्यांच्या वेगळ्या लेवलला चालू असतात आणि ह्या ज्या केसेस घडतात, जी की आताची घडलेली आहे की चौदा वर्षाची मुलगी पंधरा वर्षाचा मुलगा असतानासुद्धा तिला पीडित ठरवण्यात येतं आणि त्या मुलाला आरोपी ठरवण्यात येतं, त्याच्यानंतर ती केस भरण्यात येते, त्याच्यावरती आरोप ठेवून आता ते ती केस चालवली जाणार. हे की कुठपत योग्य आहे, कितपत योग्य आहे हे सुद्धा समजणं आपल्याला गरजेचं आहे. कुठंतरी कायद्यात किंचित बदल व्हायला पाहिजेत, ज्याच्यामुळे एक समान पातळीवर कुठंतरी कायदे येतील, न्यायव्यवस्था येतील. हा एकावर न्याय आणि एकावर अन्याय होत असतो याच प्रकारातला हा कायदा झालेला सगळ्यांना वाटतो. जर त्या मुलीने संमती दिलेली असताना सुद्धा ह्या गोष्टी झालेल्या असतील तरीसुद्धा कायदा त्याला आरोपी ठरवतो. मग अशा परिस्थितीमध्ये त्या मुलांना करावं तरी काय? चूक झालेली असते, अल्पवयीन असतात, तेवढी बुद्धिमत्ता नसते, बुद्धिमत्ता नसताना सुद्धा त्या गोष्टी घडलेल्या असतात, पण तरी एकाला तुम्ही पीडित ठरवता, एकाला आरोपी ठरवता, हे कितपत योग्य आहे? आणि ते त्या वयात ज्यावेळेस ते एकाच समान वयात असतील, कुठंतरी कायदे बदलायला पाहिजेत आणि ह्या ज्या खोट्या केसेस होतात याच्यावर सुद्धा कुठंतरी आळा बसायला पाहिजे, जेणेकरून एक समान न्याय मिळेल. तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.